नमस्कार. माझ्या वाचनात रिदम झिरो एक असा लेख लेख आला. लेखक माहीत नाही आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मरीना या नावाच्या एका धाडसी कलावंताने एक प्रयोग केला आणि तिने सर्व जगाच्या मानवी स्वभावाबद्दल आकलन बदलून टाकले. त्या प्रग त्या प्रयोगाचं नाव होतं रिदम झिरो. ती सहा तास एका जागी अगदी पूर्ण शांत उभी राहिली. तिने ठरवलं होतं की काहीही झालं, कोणी काहीही केलं तरी ती हलणार नव्हती, प्रतिसाद देणार नव्हती. आणि तिच्यासमोर तिने बहात्तर वस्तू ठेवल्या होत्या. गु <clears throat> गुलाब, मध, कात्री, सुरी, चाकू, काटा, चाबूक, अगदी भरलेली बंदूक. आणि तिने फलक ठेवला होता, त्यावर लिहिलं होतं, मी एक वस्तू आहे, तुम्हाला हवं ते माझ्यावर करा. मग सुरुवातीच्या एक दोन तासात खूप लोक लोक नर नम्रपणे वागले. कोणी तिला गुलाब दिलं, कोणी हलके स्पर्श केला. लोकांना अजूनही संकट वाटत होता की खरंच काही प्रतिक्रिया देणार की नाही ही. असा जसा जसा वेळ पुढे जाऊ लागला तसा तसा जमावाचा खरा चेहरा समोर आला. कुतूहलातून प्रयोग, प्रयोगातून प्रयोगातून आक्रमकता आणि आक्रमकतेतून क्रूरता निर्माण झाली. काही लोकांनी तिचे कपडे कापायला सुरुवात केली, काहींनी तिच्या त्वचेवर खरचटवलं, काहींनी काट्यांनी टोचलं, चाबकाने मारलं. सर्वात धक्कादायक म्हणजे कोणा एकाने तिच्यावर गळ्यावर बंदूक नेली आणि दुसऱ्याने ट्रिगर ओढण्याचाही प्रयत्न केला. ती शांत उभी होती, काहीही प्रतिकार करत नव्हती. आणि लोकांच्या मनातलं मनुष्यपण हळूहळू मरत होतं. या प्रकारातून एक स्पष्टपणे दिसतं की जेव्हा कोणी प्रतिकार करत नाही किंवा कोणी कोणाला परिणामांची भीती नसते, कोणाचे वर्तन तपासणारं कोणी नसतं, तेव्हा माणूस पटकन मर्यादा ओलांडतो. जमावात व्यक्तीची जबाबदारी हरवते आणि माणूस स्वतःला कधी क्रूरतेच्या मार्गावर नेतो हे त्यालाच कळत नाही. आजच्या काळातही हा प्रयोग जिवंत असल्यासारखा वाटतो. आता मंच बदललेला आहे. त्या बहात्तर वस्तू, ती बंदूक, तो जमाव, सर्व काही आता सोशल मीडियावर आहे. आज स्क्रीनच्या पलीकडे असलेला माणूस दिसत नाही, त्याचा चेहरा दिसत नाही, त्याच्या भावनांचा अंदाज घेता येत नाही. म्हणूनच लोक सहजपणे एकमेकांना शिव्या देतात, अपमान करतात, ट्रोल करतात, बॉडी शेमिंग करतात, राजकारण, धर्म दिसेल त्या सगळ्यावर घाण कॉमेंट्स करून मोकळे होतात.
त्यांना वाटतंय की याला काही फरक पडणार नाही किंवा मी कोण, मला कोण ओळखणार आहे. सोशल मीडिया हा एक फेसलेस जग आहे. इथे जबाबदारी नाही, अपराधीपणा नाही, दयाळूपणा तर अनेकांच्या शब्दकोशातून गायब झाला आहे. याला काही लोक कलियुगाचं नाव देतात, पण मी या विचारांच्या विरोधात आहे. कलियुग आलं म्हणून माणूस असा वागतोय म्हणण्यापेक्षा माणूस सुरुवातीपासूनच असा वागतोय, फक्त त्याला योग्य मंच आता मिळाला आहे असं म्हणणं संयुक्तिक ठरेल. मनुष्य माणूस प्रत्यक्ष भेटीला कधी बोलणार नाही अशा घाणेरड्या गोष्टी ऑनलाईनवर करतो, कारण त्याला व्यक्तीच्या डोळ्यात बघावं लागत नाही. मरीना जशी शांत उभी होती तशी सोशल मीडियाच्या स्क्रीनवरची व्यक्तीही प्रतिसाद न देणारी वस्तू झाल्यासारखी वाटते. आणि म्हणून आपल्यातील काही जण शब्दांनी इतरांना जखमी करत राहतात. अक्षरशः रक्तबंबाळ होईस्तोवर नीच शब्दांचा मारा करतात. रिदम झिरोच्या शेवटी जेव्हा ता सहा तासांनी मरीना हलली तेव्हा तिच्यावर अत्याचार करणारे बहुतेक लोक तिच्या चेहऱ्याकडे पाहायलाही घाबरले होते. अनेक लोकांनी तर तिची हालचाल पाहून पळून गेले, लाजले, त्यांना अपराधी वाटलं. कारण अचानक त्यांना जाणवलं, मी हे एका जिवंत माणसावर केलं. हे सगळं अत्याचार होत असताना तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण कोणालाच ते दिसलं नाही. कदाचित ती पाहण्याची त्यांची दृष्टीच हरवली होती, मती खुंटली होती. हे संपल्यावर ती अक्षरशः ढसाढसा रडली. आजही सत्य हेच आहे. आपण स्क्रीनच्या पलीकडच्या व्यक्तीला सम वस्तू समजतो, पण ती देखील आपल्यासारखी जिवंत, भावनांनी भरलेली, संवेदनशील व्यक्ती असते. आज सोशल मीडियावर काहीही बोलण्याआधी, रागाने एखादी कॉमेंट टाकण्याआधी, कोणाला ट्रोल करण्याआधी स्वतःला एक क्षण थांबून विचारायला हवं, मी ज्या व्यक्तीला काही बोलतो तीही माझ्यासारखी एक संवेदनशील व्यक्ती आहे. स्क्रीनमुळे दिसत नसली तरी ती व्यक्ती आहे, वस्तू नाही. आदर, सभ्यता आणि शब्दावरचं नियंत्रण यांनीच आपलं डिजिटल जग सुंदर व सुरक्षित बनू शकतं. हा प्रयोग शाळेत समजावून सांगितला पाहिजे. इतका धाडसी आणि जगातील महत्त्वपूर्ण संदेश देणारा प्रयोग पडद्याच्या आड दडला गेला आहे, कदाचित दडवला गेला असावा. कारण काहीही असेल, निदान आपलं कर्तव्य आहे की हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अनेकांना वाटत असेल की हा काल्पनिक प्रयोग आहे, पण इंटरनेटवरून तुम्ही शहानिशा करू शकता. जगाला परत एकदा सुंदर बनवण्यासाठी आपण जे एक पाऊल हे पाऊल नक्की उचलू शकतो. कदाचित जग थोडं का होईना बदलेल, निदान डोक्यात तरी या प्रयोगाचा विचार दरळून जाईल.
मला हा लेख आवडला आणि मी स्वतःसुद्धा मागे पण मी सांगितलं की मी सहज फक्त मराठी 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 म्हणून जे जास्त उड्या मारता आहेत त्यांच्या त्यांना अशा लोकांना जर बसवून शुद्ध <laughs> मराठी लेखन दिलं तर लिहिता येईल का, मराठी शुद्ध बोलता येईल का, असा मेसेज माझ्या बऱ्याच ग्रुपवर फेसबुकवर घातला आणि त्याच्यावर मला अक्षरशः तुझा प पत्ता दे, तुला शिकवतो. आता मी बोललं ते सत्य होतं. आज अगदी छान मरा मराठी घरातलीच मी तरी स्व मी जरी स्वतःला मराठी मराठी म्हटलं तरी मला बरेच जण अमराठी म्हणणारे आहेत, कारण माझे पूर्वज हे कर्नाटकातले आहेत आणि ते मी कधीच माझ्या पूर्वजांना नाकारलेलं नाही. माझे पूर्वज <clears throat> कर्नाटकातले आहेत, माझे माझी पाळंमुळं कर्नाटकातली आहेत, पण मी पूर्णपणे महाराष्ट्रात वाढले. पण ह्याच्यावर मला इतकं ट्रोल केलं, मला इतक्या धमक्या दिल्या गेल्या आणि म्हणून मग मी म्हटलं ह्या म्हणून मी ह्याच्यावर आले की माझ्या भावना मी व्यक्त करायला का थांबावं, आणि म्हणून प्रयत्न म्हणून मी यूट्यूबवर येऊन बोलायला लागले. कारण यूट्यूबचा एक फायदा होतो, मी आता हे जे काही मी एकदा टेप करून ठेवलं यूट्यूबवर राहतं, मग हे जेव्हा मला कधी उत्तर द्यायचं असतं तर तीच क्लिप उच उचलून कुठल्या प्रश्नाबद्दल काही आलं एखादा की तीच क्लिप उचलली आणि टाकली. म्हणजे मागे देवळाबद्दलचे शाळेमध्ये दानपेटिका असावी वगैरे, तर एकच क्लिप करून ठेवलेली आहे, ती टाक पाठवून उत्तर देता येतं. प्रत्येक वेळेला तेवढं उत्तर टाईप करत बसावं लागत नाही. हा एक मला यूट्यूबवर आले असा फायदा होतो. जे ज्या कुठल्या विषयावर मला बोलायचं आहे मी बोलते आणि तो तिथे सेव्ह होऊन राहतो आणि ज्यावेळेला मला कोणाला उत्तर द्यायचं असतं तर माझीच क्लिप पाठवून पाठवून द्यायला मला बरं पडतं. हा हे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देणारं अतिशय चांगलं माध्यम आहे. त्याचा उपयोग किंवा दुरुपयोग कसा करावा हा ज्याच्या त्याच्यावर आहे. मी माझ्या पद्धतीने त्याचा उपयोग करण्याचा प प्रयत्न करते. काही वेळेला चुकून गैरसमजही होण्यासारखे मेसेज माझ्याकडून होत असतील, तर जिथे माझं काही चुकलेलं असेल तर मी ती चूक मान्य करून बदलायचा प्रयत्न करेन. पण गैरसमजाला काहीच आपण करू शकत नाही किंवा किंबहुना काही लोकांना समजूनच घ्यायचं नसतं, त्या लोकांच्या बाबतीत आपण काही बोलू शकत नाही. तुम माझा हा विषय तुम्हाला आवडला तर ते पसंतीला दाद द्या, कौतुकाची थाप द्या आणि मला असंच सहकार्य करत राहा. धन्यवाद.